ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिलं प्रवचन, जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे, याचा भाग दहावा. तुकाराम महाराज संत भेटीचा, त्यांच्या कृपेचा महिमा सांगतात तो असा: संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळोनी जाय. मग रामनामी उपजे आवडी, सुख घडी घडी वाढो लागे. कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदयी प्रकटे रामरूप. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपतिष्ठे पूर्वपुण्ये. संत भेटीनं, सत्संगानं याच गोष्टी घडतात. संसार प्रपंचामधल्या वासना संपून जातात. नामस्मरणाची आवड उत्कट होते. नामस्मरणातील आनंद वाढत जातो. हे अलौकिक सुख सतत वाढणारं, व्यापणारं असतं. देवाबद्दल, संतांबद्दल वाटणाऱ्या अपार्थिव प्रेमामुळं अंतःकरण वारंवार भरून येतं. नेत्रातून अश्रू वाहू लागतात आणि हृदयांतरी रामाचं, कृष्णाचं, विठ्ठलाचं खरं रूप तेही आपोआप प्रकट होतं. ही खरी साधी सोपी साधना आहे, पण पूर्वपुण्य असेल तरच ती घडते, पूर्ण फळाला येते. समर्थ रामदासांनी परमार्थातील एक सूत्र सांगून ठेवलं आहे. ते म्हणतात, पूर्वीचे सुकृत ये जन्मीची पुण्याई, तिसरी ती पाही गुरुकृपा. हा सारा एकत्र योग घडून आला पाहिजे, तरच तो परमार्थ सुखरूप, संतोषरूप, आनंदरूप होतो. पी हळद हो गोरी अशी झटपट प्राप्ती इथे नसते. परमार्थात शॉर्टकट असत नाहीत आणि जी वाट असते ती आकाशातली अकरावी दिशा असलेली, तिथे रुळलेला आयता तयार रस्ता असत नाही. हेही साधकानं ध्यानात घ्यावं. या संदर्भात एक मार्मिक कथा शेवटी सांगतो आणि प्रवचन आटोपतं घेतो. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची ही कथा आहे.
गोंदवलं या गावी एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीसमध्ये त्यांचा जन्म झाला. ते वयाच्या बाराव्या वर्षीच सद्गुरूंच्या शोधार्थ बाहेर पडले. प्रसंग असा घडला, लहानपणापासून त्यांना देवदर्शन, भजन, पूजन, नामस्मरण याची अतिशय आवड होती. एकदा एक रामदासी संन्यासी त्यांच्या गावी आले. त्यांनी या बालकाची ही आवड पाहिली, त्यांना आनंद झाला. सहज ते रामदासी बोलून गेले, बाळा, सद्गुरू कृपा प्राप्तीशिवाय परमार्थ करण्यात काही अर्थ नाही. कारण अशी भक्ती करून मुख्य जो परमात्मा प्राप्त करून घ्यायचा तो आपल्या प्रयत्नानं साध्य होत नाही. सद्गुरू कृपा कळे त्यासी, जो शोधील आपणासी, पुढे कळे अनुभवासी आपोआप वस्तू. देहबुद्धी सोडून द्यावी आणि आत्मबुद्धी साधावी म्हणजे खरा परमार्थ होतो. मग हे बालक गुरुशोधार्थ घरादाराचा त्याग करून निर्धारानं बाहेर पडलं. भारतभर तीर्थयात्रा केल्या, संत सत्पुरुषांची दर्शनं घेतली, अरण्य, गुहा, पर्वतशिखरं धांडोळली, शोध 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 घेतला. बारा वर्ष हा शोध चालू होता. त्यांच्या अंतर्यामीची तीव्र तळमळ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. ते सतत भ्रमण करीत राहिलेले होते. रामकृष्ण परमहंस, अक्कलकोटचे स्वामी समर्थ, हुमणाबादचे माणिक प्रभू, कोल्हापूरचे कृष्ण सरस्वती महाराज, मिरजेचे अण्णाबुवा, नाशिकचे देव मामलेदार अशा थोर सत्पुरुषांना भेटले. त्यांना प्रार्थना केली, पण ते फक्त शुभाशीर्वाद देत, धीर देत, म्हणत तुझे गुरु तुला जरूर भेटतील, तुझी साधना उत्तम होईल, तू संत होशील वगैरे वगैरे. पण त्याचा अंगीकार कोणीही केला नाही. या सद्गुरूंच्या शोधयात्रेत पुन्हा एकदा चमत्कार घडला. एक असाच समर्थ संप्रदायातील सत्पुरुष त्यांना अचानक भेटला आणि त्यांना सांगितलं की तुझे सद्गुरू हे मराठवाड्यात एहळे गावी आहेत, तुकामाई या नावानं प्रसिद्ध आहेत, त्यांच्याकडे जा, ते तुझा स्वीकार करतील. गोंदवलेकर धावत तीव्र ओढीनं तिकडे त्या गावी गेले. कमरेला लंगोटी, हातात चिलीम, जवळ उसाचं दांडकं, केस अस्ताव्यस्त असलेले असे हे अवधूत अवस्थेतले सत्पुरुष यांना पाहताच आधी ते उग्ररूप धारण करून त्यांच्या अंगावर धावले.
हे शांत हात जोडून उभे, पूर्ण शरणागत झालेले. महाराज म्हणाले, साल्या रोज सेवा करीत जा. रोज नाना तऱ्हेनं परीक्षा घेतली गेली. कधी अपमान करीत, कधी मारत, कधी हाकलून लावत, तरी हे सेवेसाठी हजर, शांतपणे तक्रार न करता. असे नऊ महिने गेले. मग एक दिवस महाराजांचं कृपाळूपण धावून आलं. त्यांनी गोंदवलेकरांना प्रेमानं जवळ बोलावलं, त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, आज मी तुझा अंगीकार करेन. रामनवमीचा दिवस होता. शेतावर या मुलाला घेऊन गेले. विहिरीच्या पाण्यानं स्नान घातलं, याला नाहू घातलं आणि तिथंच अशोक वृक्षाखाली समोर बसवून त्याला म्हणाले, अरे वसिष्ठांनी रामाला जे अमोघ दान दिलं तेच आता मी तुला देतो आहे. मस्तकावर हात ठेवला, संकल्पपूर्वक दीक्षा दिली. त्या क्षणाला गोंदवलेकरांचं देहभान हरपून गेलं, समाधी लागली. सद्गुरू म्हणाले, अरे हे साक्षात ब्रह्मचैतन्य आहे. तेव्हापासून ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर या नावानं ते ओळखले जाऊ लागले. तीव्र मुमुक्षा, तीव्र तप, तीव्र ध्यास यानं परमार्थाचं वैभव प्राप्त होत असतं. साधक दशेची ही त्रिसूत्री आहे. याबरोबरच साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिलं प्रवचन जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण निर्भय निश्चिंत निवांत निरार्त या दुसऱ्या प्रवचनाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.